कोणता घ्यायचा बघा ना, मी हा सांगितलं.
हा छान आहे.
हं? कोणता वाला तो घ्यायचा? ठीक आहे, तो खालचा द्या बनवून.
नको ना तो.
तो अरे तो तुटलेला दिसतोय खालून, ते बघ. उडी मारतो. बापरे, हे बघ मी काय घेतलं, केक. आजीनाथ मामाच्या बड्डेला. कुठं नको रे बाबा, ते फुटून जाईल. घे त्याला तर. हळू चला हा. चलो. पुढे बघायचं, मांग नाही. हळू दम्मानी दम्मानी, हळूहळू ये, हळूहळू. तिकडे तिकडे जा पुढे. गाड्या बघ, गाड्या बघ. हा लोट आता हळूहळू. हा गुतली गाडी. लोट लोट. मांगा घेऊन घे, मांगे मांगा घे ऋतू, आणि तिकडून घे, तिकडून घे खाली, तिकडून घे कोमल, खाली घे. थांब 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 ऋतू, थांब बाळा. गाड्या आल्या खूप साऱ्या. हा, चल बस लवकर पटकन फास्टमध्ये, नाही तर मग एखादी गाडी लांगावर बरं. हळू हा, दम्मानी पडशील. घे दम्मानी घे, जाऊ दे जाऊ दे, दम्मानी धरलेल्या मागे मम्माने. येऊ दे येऊ दे, नाही पडत. चल चल, जमलं, भागो.